Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुका येथील न्यायालयात कामकाज पाहणारे वकील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव हे काही दिवसांपासून बेपत्ता होते. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती येथे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव हे वास्तव्यास होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव हे गुरुवारी दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी दुपारपर्यंत राहुरी येथील न्यायालयात त्यांचे कामकाज करत होते. नंतर राहुरी न्यायालयातून अहमदनगर न्यायालयात कामकाज पाहण्यासाठी जातो असे सांगून गेल्यानंतर ते पुन्हा कोणाला दिसले नाहीत. त्यानंतर मिळालेल्या माहितीनुसार आढाव यांनी एका पक्षकाराला पाठवून त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांना बोलावून घेतले. तेव्हापासून आढाव हे दोघे पती पत्नी बेपत्ता होते. शुक्रवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची फिएस्टा कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक MH 17 AE 2390 ही गाडी राहुरी शहरातील न्यायालय परिसरात बेवारस मिळून आली होती. त्या गाडीची तपासणी केली असता गाडीत एक हातमोजा, दोर व एक बूट अशा वस्तू आढळून आल्या होत्या. तपासादरम्यान पोलीस पथकाला शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान आढाव यांची दुचाकी क्रमांक MH 17 AW 3207 ही गाडी राहुरी येथील न्यायालयाच्या मागील परिसरात बेवारस मिळून आली. तसेच आढाव यांचे ATM card Rahuri येथील ICICI बँकेसमोर बेवारस मिळून आले होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे अपहरण झाल्याचा संशय व्यक्त केला जात असतानाच शुक्रवारी रात्री आढाव पती पत्नीचे मृतदेह उमरे येथील अमरधाम येथील विहिरीत आढळून आल्यामुळे राहुरीमध्ये एकच खळबळ उडाली होती. उमरे येथील अमरधाम जवळील विहिरीमध्ये दोन्ही मृतदेहांना दगड बांधून विहिरीत टाकल्याचे निदर्शनास आले आहे. तर ॲडव्होकेट राजाराम आढाव यांना गोळ्या घालून ठार मारले असून मनीषा आढाव यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. हा खून भाऊबंदकीच्या वादातून झाल्याची चर्चा सुरू असून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकाने काही तासातच या प्रकरणाचा उलगडा केला आहे. किरण दुशिंग आणि त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, वय वर्ष 23, राहणार येवले आखाडा, तालुका राहुरी. शुभम संजित महाडिक, वय वर्ष 25, राहणार गणपतवाडी शाळेजवळ, मानोरी, तालुका राहुरी. हर्षल दत्तात्रय ढोकणे, वय वर्ष 20, राहणार उमरे, तालुका राहुरी यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदर आरोपींचा शोध कसा लागला आणि गुन्ह्याचा उलगडा नक्की कसा झाला, जाणून घेऊयात सविस्तर.
राजाराम जयवंत आढाव व मनीषा राजाराम आढाव यांची मिसिंग केस दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मानोरी ते राहुरी जाणाऱ्या रोडवरील तसेच राहुरी कोर्ट परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व वकील दाम्पत्यांकडे कोणकोणत्या आरोपींचे वकीलपत्र आहेत याबाबत माहिती घेत तपासाची चक्रे फिरवली. राहुरी कोर्ट परिसरामध्ये तसेच मानोरी परिसरामध्ये एक संशयित कार दिवसा व रात्रीच्या वेळी गेल्याचे त्यांना दिसले. संशयित कार किरण दुशिंग वापरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग यास ताब्यात घेत सखोल व बारकाईने तपास करत असताना त्याने मागील काही दिवसांपासून त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय डोकणे, बबन सुनील मोरे यांच्यासोबत मिळून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तसेच वकील दाम्पत्याला कोर्ट केसच्या कामकाजाकरिता बोलवले. त्यानंतर त्यांना किरण दुशिंग याने स्वतःच्या गाडीत बसवून वकील दाम्पत्याच्या घरी घेऊन गेला. घरामध्ये दोघांचे हातपाय बांधून 5 लाख रुपये खंडणीची मागणी केली, परंतु वकील दाम्पत्याने त्यांना पैसे देण्यास नकार दिल्याने त्याच घरामध्ये 5 ते 6 तास त्यांचा छळ केला. त्यानंतर त्यांना वकील दाम्पत्याच्या गाडीमध्ये बसवून मानोरी गावच्या बाहेर नेऊन त्यांचा खून केला. नंतर त्यांचे मृतदेह उमरे गावातील स्मशानभूमीजवळच्या विहिरीमध्ये टाकले, अशी माहिती त्याने दिली. किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर खून, जबरी चोरी, घरफोडी, खंडणी अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.